झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा.
भारताचा मान मोदीजी ठरतात देशावर शासन. मी संपवितो माझे भाषण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा देतो आणि या छोट्याशा तो भारत माता की वंदे. एवढे बोलून मी ते सांगतो.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुवर्ग, इथे जमलेले माझे बालमित्र, आज मी जे काही सांगणार तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. माझ्या बालमित्रांना आज स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुड मॉर्निंग. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारत माझा देश आहे. माझा देश 150 वर्ष गुलामीत होता. ते 15 ऑगस्ट या दिवशी प्रगती करू लागला, जगाला ज्ञान देऊ लागला. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या बालमित्रांनो, आज मी दोन तीन शब्द सांगितले, ते तुम्ही शांतपणे ऐका अशी माझी ते तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. पवित्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता शुभ दिवस बलिदानातून जन्माला आला. लाखो भारतीय वीरांनी मायभूमीसाठी बलिदान दिले. त्यात भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, बाबू शिरीष कुमार चापेकर बंधू, मंगल पांडे हजार वीर वीरगतीला गेले. तेव्हा हा पवित्र दिवस आपणास साजरा करायला सर्वांची आठवण आणून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हार्दिक शुभेच्छा बालमित्रांनो. आपण भारत मातेचे पुत्र आहोत. भारत मातेसाठी आपण खूप शिकून, लोकांची मदत करून, भारतीयांना मदत करून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी काही ते तुम्हाला दोन तीन शब्द सांगणार, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र. आपला भारत देश 15 ऑगस्ट रोजी स्वतंत्र झाला. 150 वर्षी इंग्रजांनी भारतावर राज्य केले, पण आपली वीरांनी त्यांनी झुंज दिली. ते देशासाठी लढले, ते अमर झाले. हे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय
माहिती समाधान जाधव भाषण करतो. तुम्ही शांतपणे बसून ऐकावी ही माझी नम्र विनंती. भारत देश स्वतंत्र झाला. पंडित नेहरू पंतप्रधान झाले. आपले हकाचे भारत सरकार आले. विकास झाला. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.
गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी जे काही सांगत आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझा देश 150 वर्ष परकीय सत्तेच्या हातात होता. गोरे लोके साहेब आपण जोल घाबरलेल्या जनतेच्या ना टिळक, सावरकर, नेताजी स्वराज्याचे प्राण फुंकले. हजारो क्रांतिकांचा उद्धार झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाडिक आपणास माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. जेव्हा जेव्हा भारत देश गुलामीत गेला, तेव्हा तेव्हा नवीन भारतात जन्म झाला. कारण भारत हा वीरांचा आणि शूरांचा देश आहे. भारतावर अखंड विश्व प्रेम करते, कारण विश्वात भारतासारखा महान देश नाही. जगत निर्मितीत त्याचे 10-10 अवतार होऊन गेले, पण सर्व अवतारांनी आपली कर्मभूमी आणि जन्मभूमी ही भारतालाच बनवली. म्हणून तर म्हणतात की दुर्लभम भारते जन्म. अशा माझ्या महान देशास माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोशन सोनवणे. आजच्या पवित्र स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 150 वर्ष भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीत तळपत होता. ब्रिटिशांनी 150 वर्ष भोळ्या भारतीय जनतेवर खूप अत्याचार केले. मुठभर आले, पोटभर घेऊन गेले. आपले सारे राजशाही वैभव त्यांना साता समुद्र पार नेले, परंतु ते आपले शौर्य नेऊ शकले नाही. परंतु ते आपले देशप्रेम कमी करू शकले नाही. त्यांच्या गुलामगिरीमुळे लाखो क्रांतीवीर तयार होऊन त्यांना सळो की पळो करून सोडले. शेवटी ते 14 ऑगस्ट 1947 रोजी ते गेले. आपण 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झालो. भारत माता की वंदे. एवढे बोलून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं यशोदा बहन आपको प्रणाम करती हूँ. अपने देश पर 150 साल अंग्रेज ने हुकूमत ने राज किया. उनके राज में बहुमत अत्याचार सहन करना पड़ा. सरदारों नेता जेल में बंद कर दिए. साहब अंडमान में तो तिलक मंडाले में कैद हो गए. नेताजी को देश छोड़ना पड़ा. भगत सिंह, राजगुरु, सुखदेव फांसी पर चढ़ा दिया. जय हिंद, जय
पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी जे काही बोलणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. क्रांतीवीरांनी क्रांती केली, पुढाऱ्यांनी भाषणे केली, बालवीरांनी मिरवणूक
काढली. भारत भूसाठी रक्त सांडवले, वनवासात संसार मांडला. म्हणून तर 15 आगस्ट 1947 रोजी युनियन जॅक खाली येऊन तिरंगा डौलाने फडकू लागला. भारत माता की वंदे.
Today's Independence speech. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज दिल्लीच्या लाल किल्ल्यावर महामहिम राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, तिन्ही सैन्य दलातील प्रमुख यांच्या उपस्थित ध्वजारोहण समारोह पार पडत आहे. आपला हिंदुस्थान 150 वर्ष ब्रिटिश राजवटीखाली खितपत होता. भारतभूमीच्या मुक्तीसाठी 1857ला उठाव झाला, परंतु खंबीर नेतृत्व नसल्याने ब्रिटिश सरकारने उठाव दाबून टाकला. उठावात मंगल पांडे फासावर गेले. राणी लक्ष्मीबाई, नाना फडणवीस, तात्या टोपे, बहादूर शाह यांना वीरगती प्राप्त झाली. त्यामुळे ब्रिटिशांवरील राग वाढतच गेला. त्यातून हजारो मंगल पांडे आणि झाशीच्या राणी तयार झाले. आंदोलन सत्याग्रह सुरू झाले. आंदोलन सत्याग्रह सुरू झाले. अनेक ब्रिटिश अधिकाऱ्यांचा वध करण्यात आला. चाळीसगावचा नारे देऊन 15 आगस्ट 1947 रोजी ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून भारत माता कायमची मुक्त झाली. अशा भारत मातेस व तिच्या अमरवीरांना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. सन 1820 साली मराठ्यांची राजवट उलथवून गेली. व्यापारी म्हणून आलेले ब्रिटिश हिंदुस्थानाचे राज्यकर्ते झाले. फोडा आणि राज्य करा या नीतीचा वापर करून 150 वर्ष भारत देशावर राज्य केले. ज्या देशापूर्वी सोन्याचा धूर निघत असे, तिथे फितुरीचा धूर निघू लागला. स्वार्थासाठी गद्दारीचा जन्म झाला. परंतु हिंदुस्थान हा जगजेता म्हणणाऱ्या सिकंदराचा पराभव करणारा देश असल्याने येथे राष्ट्रभक्तीने जन्म घेतला. हजारो क्रांतिकारक ब्रिटिशाविरोधात उभे राहिले. कोणी फासावर गेले तर कोणी गाडीखाली गेले, कोणी बॉम्ब फोडले तर कोणी जेल तोडले, कोणी गर्जना केली तर कोणी उठाव केला. अन शेवटी 15 आगस्ट 1947 रोजी भारत देशाला पूर्ण स्वराज्य मिळाले. देश आनंदी झाला. सगळे तिरंगे डौलाने फडकू लागले. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद.
15 आगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. हे स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपण 150 वर्ष लढा दिला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. या टिळकांच्या सिंहगर्जनामुळे ब्रिटिश सरकार हादरले. गांधीजींनी दांडी करून मिठाचा सत्याग्रह केला. भारत छोडो आंदोलन सुरू केले. याच काळात वीर सावरकर अंदमान बेटावर काळ्या पाण्याची शिक्षा भोगत होते. ने परत मातृभूमीला सागरा पाण्यात तळमळला म्हणत सावरकरांनी जेलच्या खिडकीतून समुद्रात उडी घेतली. नेताजीने हिंद सेना इंग्रजांविरुद्ध युद्ध छेडले. सगळीकडून होणारी लक्षात घेऊन, सगळीकडून होणारे विरोध लक्षात घेऊन इंग्रज 15 ऑगस्ट 1947 रोजी देश सोडून गेले आणि आपण पूर्ण स्वातंत्र्य झालो. जय हिंद.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्र, आज संपूर्ण भारत स्वातंत्र्याचा उत्सव मोठ्या आनंदात पार पडत आहे. आपला देश 150 वर्ष इंग्रज सरकारच्या ताब्यात होता. सरकारचे डोके ठिकाण्यावर आहे का नाही असे म्हणणारे टिळक, "गे मायभू तुझे फेडील पांग सारे, आणील आरतीला हे चंद्र सूर्य तारे" असे म्हणणारे सावरकर, "मेरी झांसी कभी ना दूंगी" असे म्हणणारी राणी लक्ष्मीबाई, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" असे आव्हान देणारे नेताजी आणि हसत हसत फासावर जाणारे भगतसिंग याच मातीत जन्मले. या मातीला आणि या महावीरांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद इंद्रायणी. खरोखर या मातीचा गुणच हा वेगळा आहे का या मातीसाठी आपल्या वीरांनी
बोरकडे साई, भारत माझी आई, मला हाये घाई, जास्त बोलत नाही. देश माझा भारत, मी कोणाची नाही हरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I tell you today's independence speech. माननीय अतिथि, आदरणीय गुरुजन और मेरे दोस्तों, आप सभी को मेरा नमस्कार. महाराष्ट्रीय अवसर को मनाने के लिए हम सब यहाँ इकट्ठे हुए हैं. आप सबको स्वतंत्र दिन के हार्दिक बधाई देती हूँ. भारत ही हमारी मातृभूमि है. हम भारत के आज़ाद नागरिक हैं. हमें हमेशा बुरे लोगों से अपने देश की रक्षा करनी रहनी चाहिए. ये हमारी जिम्मेदारी है कि हम हमारे देश को आगे की ओर ले जाए और दुनिया का सबसे अच्छा देश. जय हिंद, जय भारत.
Respected teacher and my friends, today I am going to give a speech on Independence Day. It is our 78th Independence Day. Today we must take part in the event with devotion. It is very important to honor the flag and sing national anthem. We must remember and be freedom fighter and my friends. It is very, very happy Independence Day. Thank you.
धन्यवाद पलक. आपल्या ब्रिटिश लँग्वेज, इंग्लिश लँग्वेजमध्ये तू आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आपला
Respected teacher, parent and my dear friend, I wish you all a very, very happy Independence Day. You in such reason together. You here are big crowd. You celebrate 78 day national. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
All my respected teachers, parents and my dear friends. Today we have gathered here to celebrate the great national events. We celebrate Independence Day every year on 15 August. It is the day when we got freedom from the British rule after many years of hard struggle by the great freedom fighters. We should always be ready to save it from the bad people and make it best country of the world. Jai Hind, Jai Maharashtra.
वेद मानत नाही भेद, एकच आहे खेद, आपलेच देतात खेद. कारण इंग्रजांची फौज आणि राज्य करा या नीतींचा अवलंब करूनच आपल्यावर 150 वर्ष राज्य केले. हिंदू मुसलमान वाद पेटून देशाचे दोन तुकडे केले आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी देश सोडून गेले. जय हिंद, जय.
जे सांगलं आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. मित्रांनो, आपला देश 150 वर्ष इंग्रजांच्या ताब्यात होता. इंग्रजांना हरविण्यासाठी आपण सत्याग्रह आंदोलन, बॉम्बस्फोट, बहिष्कार घातले. तेव्हा इंग्रज देश सोडून गेले आणि आपण स्वतंत्र झालो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
15 ऑगस्ट.
धन्यवाद राज.
Hello, my name is Shruti Vijay Sonawane. I tell you today's independence speech. अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. आपल्या देशाचा राष्ट्रीय ध्वज म्हणजे तिरंगा. त्या तिरंग्यामध्ये तीन कलर आहे. सर्वात वरच्या बाजूला केशरी रंग आहे, मध्यभागी पांढरा रंग आहे, सर्वात खाली हिरवा रंग आहे. पांढऱ्या रंगामध्ये निळ्या कलरचे अशोक चक्र आहे. त्या अशोक चक्रामध्ये 24 अरे आहे. केशरी रंग त्यागाचे प्रतीक आहे, पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे, हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. ध्वज फडकताच आपण सर्वजण ध्वजला सलामी देतो व मान राखतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
मी आदित्य दत्तात्रय गाडगे. देशात होते इंग्रज गाडगे, आपल्या हाती दिले गाडगे, देऊन गेले सोन्याची साडगे. तरी पण आज आपण आहे विश्वगुरु, कारण पॉवर आहेत पावर आहे. बोलो जय भारत माता की जय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव उत्कर्ष दिनकर सोनवणे. आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट निमित्ताने दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. तिरंगा आपला मान आहे, देशाची शान आहे, भारत आपली शान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.